नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बेडकिहाळ येथील गळतगा मार्गावर असलेल्या श्री यल्लम्मा देवालयाचे काम चालू असून मंदिर जीर्णोद्धाराच्या उर्वरित कामासाठी श्री क्षेत्र धर्मस्थळ यांच्या वतीने 1,50,000 रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले असून या रकमेचा धनादेश वितरण कार्यक्रम बुधवार तारीख 28 रोजी मंदिरात करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी ग्रामपंचायत अध्यक्ष शंकर पाटील हे होते, तर ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले, धर्मस्थळचे चिकोडी जिल्हा निर्देशक विठ्ठल सालियान, निपाणी विभाग 2चे क्षेत्र योजना अधिकारी मंजू नायक, पर्यवेक्षक सिद्धण्णा कट्टीकर, निपाणी 2च्या वकुट संघाचे अध्यक्ष अबेदा मुल्ला, सेवा प्रतिनिधी श्रीदेवी चौगले, सोनम भाट यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष, उपस्थित अधिकारी व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. उपस्थितांचे स्वागत दादासाहेब पाटील यांनी केले. याप्रसंगी मंदिर ट्रस्ट कमिटीच्या वतीने अधिकारी व उपस्थितांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विठ्ठल सालियान बोलताना म्हणाले, मंदिर एक धार्मिक व भक्तिभावाचे केंद्र असून मंदिरात आपल्या मनाला प्रसन्नता व समाधान लाभते. देवमूर्तीकडे आपण एक नजर एकाग्रतेने पाहत असता आपल्या मनाला आनंद व समाधान मिळते व सात्विकतेचा भाव निर्माण होतो. तेव्हा आपल्या जुन्या मंदिराचा जीर्णोद्धार झाला पाहिजे. त्यासाठी श्री क्षेत्र धर्मस्थळच्या वतीने प्रसाद स्वरूपात जीर्णोद्धारासाठी 1,50,000चा धनादेश देण्यात येत आहे. तसेच याप्रसंगी ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले, आबेदा मुल्ला यांनीही मनोगत व्यक्त केले. अध्यक्ष शंकर पाटील म्हणाले, धर्मस्थळच्या वतीने आपल्या गावातील 4 ते 5 मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आर्थिक सहाय्य मंजूर झाले असून त्यांचे हे कार्य फारच महत्त्वाचे ठरत आहे. दिलेल्या या अर्थसहाय्य रकमेतून खरोखर आपली देवदेवता मंदिरे प्रेरणास्थान ठरणार आहेत. या कार्यक्रमाप्रसंगी सागर पाटील, ग्रामपंचायत सदस्य अब्दुल वहाब जुनेदी पटेल, अशोक पाटील, अण्णासाहेब नलवडे, अनिल बाबर, कल्याणी बिजले, नानासाहेब पाटील, बाबासाहेब घोटणे, कृष्णात भोपळे, पोपट पाटील, अनिल देसाई, अरुण मगदूम, राजू कुलकर्णी, अनिल बेळगे, बाबुराव खरात यांच्यासह इतर कार्यकर्ते व महिला उपस्थित होत्या. GD Patil यांनी सूत्रसंचालन केले तर प्रशांत गडकरी यांनी आभार मानले. SB न्यूजसाठी बेडकिहाळ प्रतिनिधी गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.